खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
खोतवाडी हायस्कूलमध्ये अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. खोतवाडी हायस्कूल शांतीसागर बहुउद्देशीय शिक्षण संस्था रामानंद नगर संचलित खोतवाडी येथे अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला.
विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री यासीन मुजावर यांनी पाहुण्यांचे स्वागत व प्रास्ताविक केले. यानंतर दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन करण्यात आलं. उपसरपंच श्रीमती निर्मला खोत व ग्रामसेवक ए आर विरकर तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. यानंतर सरपंच श्री विशाल कुंभार यांच्या हस्ते ध्वजपूजा संपन्न झाली. गावच्या उपसरपंच माननीय श्रीमती निर्मला खोत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यानंतर राष्ट्रगीत, ध्वजगीत, महाराष्ट्रगीत गाण्यात आले. नंतर एन सी सी कॅडेटकडून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सागर चुडाप्पा यांनी स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी क्रांतिकारकांच्या वेशभूषा सादर केल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री समाजे सी बी यांनी केलं, तर आभार श्री हेमगिरे एस के यांनी मानले. तसेच या कार्यक्रम प्रसंगी श्री गजानन नलगे, माजी सरपंच श्री संजय चोपडे, ग्रामपंचायत सदस्य सौ शिल्पा पवार, सौ सारिका माने, सौ मंगल मुसळे, सौ सुजाता स्वामी, सौ देवकी शिंदे, ग्रामपंचायत सदस्य श्री राहुल कांबळे, रिया चिकोडे, उत्तम सासने, सावंत माने, अनिल माने, श्री दत्ता स्वामी, नाना कांबळे, सामाजिक कार्यकर्ते अमर खोत, वैभव पवार, पुंडलिक शिंदे, सुकुमार कांबळे, विद्यालयाचे माजी विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक, पत्रकार व विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री समाजे सी बी यांनी केलं, तर आभार श्री हेमगिरे एस के यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी खोतवाडीहून बसगोंडा कडेमणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.